ते चांगले मित्रांनो, या बैलाची सौदा लाईव्ह चालू आहे, बघू शकता.
एक 30ला न्या, एक 30ला न्या.
35 सांगायलेत. चार चार दात आहेत.
बैल बैल झाले मागा. बैल म्हणाले तुम्हाला बैल सोनं सोनं बैल.
1,20,000.
बर बर. दाती किती आहेत?
सहा सहा दात.
सहा सहा दात का? कामाल?
कामाला चाका हले हा ना.
फुल गॅरंटी?
फुल गॅरंटी.
बर बर. बघा मित्रांनो, कामठा येथील सर्वात मोठी खरेदी 1,20,000, 1,20,000. कामठा येथील टॉपची खरेदी. मोठ्या मापाचे बैल आहेत मित्रांनो, एकदम गरीब. 1,20,000 घेतले म्हणाय. मामा, तुमचं गाव सांगा.
ज्ञानेश्वर राजाराम मुठे.
हां.
मुक्काम सालेगाव, तालुका पोस्ट तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
93 56 60 22 26.
हां. हां,
बैल इतकी गरीब मामा, लय गरीब माझा.
खूप गरीब आहेत मित्रांनो बैल.
आणि बैलाला खाली माहिती आहे बरं, फक्त बैल खवळले. तुम्ही काय विचारा, बैल लय खवळले.
1,20,000ला घेतले आहेत मित्रांनो, बघू शकता बैल.
रात्री आणले बैल, बैल लय उतरले फक्त खपकून.
पायात वगैरे बघा, एकदम गरीब, मोठ्या मापाचे, टॉप क्वालिटी.
आणि ते
सालेगाव येथील खरेदी, ज्ञानेश्वर गुट्टे, 1,20,000.
फक्त हे कवळा फक्त.
कामठा येथील Bail bazar.